Shanishinganapur, आकाशाखालील जागृत देवस्थान. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील एक असं ठिकाण जे संपूर्ण भारतभर आपल्या वैशिष्ट्यांमुळे प्रसिद्ध आहे, shanishinganapur. येथे ना गाभारा, ना मंदिर, ना छप्पर, फक्त विशाल आकाशाखाली स्वयंभू शनिदेव विराजमान आहेत. असे सांगितले जाते की अनेक वर्षांपूर्वी आलेल्या प्रचंड पुरात एक काळसर दगड वाहत येऊन शिंगणापूरजवळ थांबला. साधा दगड वाटणारा तो शिळाखंड प्रत्यक्षात दैवी होता. एकदा खेळता खेळता एका मुलाने त्या दगडावर दगड मारला. क्षणात त्यातून रक्त वाहू लागले व तीव्र किंकाळी ऐकू आली. मुलांनी हा प्रसंग गावकऱ्यांना सांगितला. सगळे गावकरी घाबरले. पण त्या रात्री गावातील प्रमुखाला शनिदेवाने स्वप्नात दर्शन देत सांगितले, हा दगड म्हणजे मीच आहे, मला प्रतिष्ठित करा, मी तुमच्या गावात वास करीन. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी पूजा अर्चा करून बैलगाडीतून शिळा आणली आणि चौथऱ्यावर प्रतिष्ठापना केली. आजपर्यंत शनिदेव तिथेच आकाशाखाली विराजमान आहे. विशेष म्हणजे या देवतेला कधीही मंदिर, छप्पर किंवा सावली नाही. जर कोणी बांधण्याचा प्रयत्न केला तरी झाडाची फांदी आपोआप तुटून जाते. शनिदेवाला मोकळं आकाशच प्रिय आहे. या ठिकाणचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गावातील घरांना दरवाजे नाहीत, कारण मान्यता अशी आहे की येथे चोरी होत नाही. काहींनी प्रयत्न केला, पण शनिदेवाच्या कोपामुळे त्यांना शिक्षा भोगावी लागली. म्हणून आजही गावकरी निर्धास्तपणे दरवाजेविना राहतात. शनिवार, शनी अमावस्या, गुढीपाडवा व शनी जयंतीला येथे लाखो भक्त येतात. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी तेल अर्पण करण्याची परंपरा आहे. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की लोकांचा विश्वास आणि प्रामाणिकपणा हाच सर्वात मोठा दरवाजा आहे. तसेच मोकळं आकाश आपल्याला आठवण करून देतं, जीवनही बंधनात नाही तर प्रामाणिक कर्मात सुंदर होतं.